दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा pawar guruji महानुभाव पंथस्थान दर्शन या सदरामध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्व सद्भक्तांनो, जवळपास दोन दिवस झाले आपला नवीन व्हिडिओ आलेला नाही. आज लोक पाहत असतात आज गुरुजी कुठल्या स्थानावर आहे. मी स्थानाचा व्हिडिओ पुढच्या भागामध्ये देणार आहे लवकरच, पण आज मी ज्या स्थानावर आहे या ठिकाणी आदरणीय परमपूज्य परमहंत श्रेंग शेंगराज बाबा शिवलीकर या ठिकाणी आहेत. त्यांनी अनेक पद्धतीने मला मार्गदर्शन केलंय, सूत्राचंही निरूपण केलेलं आहे. मी आदरणीय बाबांना विनंती करतो, बाबा आमच्यासारख्या सद्भक्तांना थोडंसं मार्गदर्शन करावा, जेणेकरून आम्हालाही आपल्याकडून प्रेरणा मिळेल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम बाबा.
स्वामीच्या का नंतर परमार्ग जे गावून गावा जायचे, कुठल्याच प्रकारचं त्यांना ठिकाण नव्हतं आणि मार्ग गावून गावा फिरत राहायचे, चातुर्मास करायचे. अशी एक चातुर्मास रिद्धपूर गावी, म्हणजे आज आपलं परमेश्वरपूर आपण त्यांना म्हणतो, त्या ठिकाणी मार्ग गेला. आणि मार्ग गेल्यानंतर योगायोगाने की कोणी कोणता व्यापार घ्यावा, कोणी कोणता व्यापार घ्यावा, असं त्या ठिकाणी मार्ग चातुर्माशीला बसल्यानंतर हा पहिल्यापासून हा विधी चालत आलेला आहे. आणि मग त्या ठिकाणी योगायोगाने एक साधू असे होते की त्यांनी कधी दीक्षा घेतली होती, काय घेतली हे काही आमच्या गुरुजनांनी मला सांगितलं नाही. आणि ही एक पाठीमागून आलेली लीळाच आहे आणि मग ती लीळा मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. मग तो मार्ग तिथे राहत होता रिद्धपूरला. पूर्वज आपले रिद्धपूरला कुठे संडास बसत नव्हते, लघवीला सुद्धा बसत नव्हते. आणि जो काही विधी करायचे तो विधी गावाच्या बाहेर जाऊन करावा लागायचा. परंतु काही साध्वी बाया होत्या, काही वृद्ध वयस्कर माणसं होते, त्यांना जे काही विधी करायचा तर तो करता येत नव्हता. मग त्या ठिकाणी कसं करावं म्हणून मग बाबांनी सांगितलं की या ठिकाणी आपण आपला कृत्रिम संडास तयार करू. आणि त्या संडासासाठी एक डब्बा खाली ठेवला गेला आणि त्या संडास सर्व साधन त्या संडास त्या डब्यामध्ये करायचे. आणि डबामध्ये केल्यानंतर आता शे दीडशे काय जी मंडळी असेल एवढी डिटेल मला काही त्याची जाण राहिलेली नाही, कारण ही मला माझ्या गुरुजनांनी सांगितलेला विधी आहे. आणि मग तो योगायोगाने की स्वामींच्या नंतर हा परमार्ग जो एक सेवक होता, प्रत्येकाने व्यापार वेगवेगळा घेतलेला होता आणि त्याच्यात व्यापार हे एका साधूंनी घेतलेला व्यापार जो होता तर ते इष्टा जो होता तो रोज त्यांनी डोक्यावर घ्यायचा आणि त्या डब्यात घेऊन ते बाहेर जायचे आणि गावाच्या पलीकडे शिवच्या दूर नेऊन टाकायचे.
हा रोजचा त्यांचा क्रम चालू झाला. एक रोज रोज नेऊन टाकायचं इळा दिवसभर ते थांबत नव्हते आणि तो व्यापार कोणीच घेत नव्हतं, त्या साधूंनी घेतला. पुढे योगायोगाने काही दिवसानंतर बाबा थकलेले होते. बाबा म्हणले, ही माझी जी प्रतिष्ठा आहे, माझी जी गादी आहे, ही मला कोणाला तरी द्यायची. मग आता काही मंडळी हुशार मंडळी जवळ होती, ज्ञानवान मंडळी होती आणि हा एक बिचारा इष्टा नेऊन टाकणारा साधू होता. आता तो बिचारा बाजूला बसलेला होता. मग सर्वच जण म्हटले, बाबा आता तुम्ही कोणाला देता महंती? मग असं सर्वांकडे पाहत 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 बाबांनी त्याच्याकडे बोट केलं, म्हणजे मला यांना महंती द्यायची. सर्व लोक हसू लागले, चेष्टा करू लागले, म्हणजे बाबा याला काहीच येत नाही, हा तर रोज इष्टा नेऊन टाकतो, याला काय येतंय? बाबा गप बसले, म्हणे नाही, माझा मनोधर्म याच्यावर आहे, मला यालाच द्यायचंय, तुम्ही कोणी काही म्हणा. मग लोक आता बाबांच्या पुढे कोणाचं काही चालत नव्हतं, कारण अधिकरण आणि त्या अधिकरणाला कोण दुखवेल, म्हणून मग त्यांनी काय केलं, म्हणजे तुमची इच्छा. मग इच्छा म्हणल्यावर बाबांनी लगेच त्यांना आसन केलं, आसन करायला लावलं आणि लगेच त्यांना संध्याकाळी ती गादी देऊन टाकली. गादी दिल्यानंतर मधी आठ पंधरा दिवस गेले. गेल्यानंतर बाबा जास्त बिमार पडत राहायचे. पुढे बाबा हे झाले आणि मग परमार्गाची पोथी, तर मग काही चांगल्या लोकांनी काय केलं की आता यांनाच पोथी करू द्या. मग आता पोथी करू द्या म्हटल्यावर पोथी काही साधी गोष्ट नाही, सर्व जाणणं, सर्वार्थी पोथी करणं आणि शंका प्रयोग जे काही पक्ष, हे साधी गोष्ट नाहीये. मग ते मग दुःख करू लागले, आता उद्या पोथी बसवायची, परमार्गाला काय सांगू मी देवा, म्हणून ते रानामध्ये गेले आणि खूप दुःख करून स्वामींचं स्मरण करून रडू लागले. धाय धाय रडले. रडल्यानंतर स्वामींना त्यांना काय कशा प्रकारे अं, आशीर्वाद दिला आणि लगेच उठ उठ म्हणे, जा तू आता, तुझं काम झालं. म्हणून ते वापस आले. आल्यानंतर मार्गाची घंटी वाजली, बाबा कुठे बाबा कुठे, तेवढ्यात बाबा आले आणि त्यांना बसाय टाकलेलं तर बाबा येऊन बसले. बसल्यानंतर बाबांनी पोथी चालू केली. तर पक्ष प्रयोग शंका कोणी काही जरी प्रश्न विचारला बाबांनी तडकन सांगायचा तो. जे साधू साधारण होते पण भाव देव कशाचा आहे, भावाचा आहे आणि भोळ्याचा देव आहे. आणि स्वामींनी त्यांना प्रसन्न झाल्यामुळे कोण्या जीवाचा कसा अधिकार असतो ते आपण न जाणे. आणि म्हणून स्वामींनी म्हटलं, बाई अनुसरल्याचा देव आहे आणि ते कसे अनुसरले, कधी अनुसरले हे मी जरी नाही केलं सांगितलं तरी पण त्यांनी माझी जी सेवा केली माझ्या साधनाची, ती महत् मोठी सेवा केली आणि म्हणून त्या सेवेमुळे त्यांना देव प्रसन्न झाले. आणि मग पुढे योगायोगाने तो मार्ग परिभ्रमण गावून गावा, या गावून त्या गावाला, त्या गावून त्या गावाला, आणि तेच बाबा एकेकाळी दहा वीस मंडळी असेल किती होती, पण पुढे त्यांना हजारे बाबा म्हणजे हजार मंडळी त्यांच्याकडे झाली. आणि म्हणून प्रभाकर पाटील त्यांना लोक हजारे बाबा म्हणू लागले. आणि आज बी ती मनवा आहे आपल्या पंथामध्ये की हजारे बाबा पण होऊन गेले. आता ते मी पाहिले नाही, कारण दोन तीन पिढ्याच्या अगोदरची गोष्ट आहे, तर मी पण पाहिले नाही. पण आमचे जे बाबा होते जुने शेवलीकर बाबा आणि आमचे मानेकर बाबा हे सांगायचे की अरे पूर्व पूर्वी आपले हजारे बाबा पण होऊन गेले, आता सध्या शेवलीकर बाबांची खूप मंडळी आहे म्हणे, सातशे मंडळी होती बदनापूरला असताना. आता आज सध्याच्या काळामध्ये जाधववाडीच्या बाबांकडे तीन हजार मंडळी आहे. म्हणजे हा एक स्वामींचा त्याच्या पाठीमागचा एक हेत आहे. आणि स्वामींचा काय अधिकार असेल, काय आपल्या जीवाचा अधिकार असेल, तो कोणी कोणाचा अधिकार जाणू शकत नाही. आणि म्हणून या अधिकारेविन घेते द्वार नुघडीची, अधिकाराशिवाय काही गोष्टी घडत नाहीत. आणि म्हणून स्वामींनी त्या हजारे बाबांचा अधिकार नाही, एक सर्वसाधारण साधू हजार मंडळी होऊ शकते का? तर ही ईश्वर प्रसन्नता आहे, देव प्रसन्न, गुरु प्रसन्न, आणि म्हणून स्वामीं प्रसन्न झाले आणि त्या बाबांकडे हजारे मंडळी झाली. आता ही मी पण ही सांगितलेली धर्मवार्ता मी तुमच्यापाशी सांगत आहे, काही कळत नकळत माझ्याकडून काही दोष घडला तर त्याची क्षमा करावी, मला परमेश्वर क्षमा करील अशी मी प्रभुचरणी प्रार्थना करून मी या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. दंडोत प्रणाम.